महिला दिनाचं महत्त्व ऐकलं का? हां, कळलं तुम्हाला सगळ्यांना? ताट बसा अगोदर. बघा, आपण आपल्या आईला सगळ्या कामामध्ये मदत केली पाहिजे. छोट्या छोटी का होईना, पण आपण आईला आपण मदत केली पाहिजे. कळलं सगळ्यांना? हां, कारण आईचे उपकार खूप असतात, अनंत उपकार असतात. आईला विसरून चालत नाही, कारण या जगामध्ये आपल्याला आणलंय कोणी तर आपल्या आईने, हो की नाही? त्यामुळे अगदी कधी नावडती भाजी केली तरी आपण साजरा झाला. विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल आपल्या रामेश्वर विद्यामंदिरच्या प्रांगणात लावले होते. तुम्ही सगळे सहभागी झाला होता की नाही? यासाठी आपल्या रामेश्वर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय खासदार श्री विनायकजी राऊत यांनी सुद्धा आवर्जून हजेरी लावली होती. आपल्या आजच्या प्रमुख पाहुण्यांनी त्याचे जजिंग सुद्धा केले होते. त्यातून क्रमांक काढले गेले आणि त्या खाद्य मेळाव्याचा बक्षीस वितरण समारंभ आज आपण इथे करणार आहोत. तर सर्वप्रथम प्राथमिक विभाग, प्रथम क्रमांक सौ रेश्मा मनोहर पाटील यांना बक्षीस देणारे श्री राजेंद्र रिठे सर. रिठे सरांना मी आमंत्रित करते की त्यांनी व्यासपीठावर यावे. यांचा प्रथम क्रमांक आला होता. यांनी पदार्थ बनवला होता गाजरचा हलवा. द्वितीय क्रमांक आहे सौ देवयानी कांता गावकर पावभाजी आणि सौ वेदिका विजय हुंदळेकर या दोघींनी मिळून ही पावभाजी बनवली होती. दोघींनी व्यासपीठावर यायचंय. मी संतोष गांगोर्डे सरांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यायचे. जोरदार टाळ्या वाजवा मुलांनो. बघा, तुमची आईच बक्षीस घेते ना, तुमच्या मित्राची पण आई असू शकते, या तुमच्या शेजारी पण राहत असतील, हो की नाही? मग जोरात टाळ्या वाजवा. यानंतर शिशु विभाग, प्रथम क्रमांक आहे सौ शीतल बालाजी चणेचोर यांचा पदार्थ आहे. यांनी केक, सुंदर केक बनवला होता. प्रथम क्रमांक. गांगोडे सरांना पुन्हा मी विनंती करते की त्यांनी बक्षीस देण्यासाठी व्यासपीठावर यावं.
यानंतर द्वितीय क्रमांक आहे सौ जान्हवी मनोज कासेकर. द्वितीय क्रमांक शिशु विभागातून आला आहे. यांनी पदार्थ बनवला होता साबुदाणा. मी श्री जयेश कलमकर यांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यावं. कलमकर सर, जोरदार टाळ्या वाजवा, प्रत्येक वेळेला मला सांगावं लागतंय. यानंतर माध्यमिक विभाग. माध्यमिक विभागामध्ये मुलांनी स्टॉल लावले होते. प्रथम क्रमांक आहे कुमार अथर्व राणे. मी राठोड सरांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यायचंय. अथर्व राणे बघा, तुमचाच मित्र आहे, कोणाचा भाऊ आहे, कोणाच्या शेजारी राहत असेल, हो की नाही? दादासाठी टाळ्या वाजवा. याने मँगो मिल्कशेक बनवला होता छान, जोरदार टाळ्या वाजवा. यानंतर द्वितीय क्रमांक सौ रुपाली केळशीकर. सौ रुपाली केळशीकर, मी अली सरांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यायचंय. रुपाली केळशीकर यांनी कटलेट बनवले होते छान, जोरदार टाळ्या वाजवा. यानंतर आहे दुसरा तुमचा एक मित्र, माहिती आहे तुम्हाला कोण आहे? कुमार कृष्णा जाधव यांनी चायनीज भेळ बनवली होती. मी नाडेकर सरांना विनंती करते की त्यांनी त्या व्यासपीठावर यायचं. जरा जोरदार टाळ्या वाजवा मित्रासाठी.
बघा, सगळ्यांना छान पालकांना बक्षिसं मिळाली, सगळ्या मुलांना बक्षिसं मिळाली आहेत, हो की नाही? तर पुढच्या वर्षी खाद्य मेळाव्यात जास्तीत जास्त मुलांनी सहभाग घ्यायचे आणि अशा प्रकारे बक्षिसं मिळवायची आहेत. जोरदार टाळ्या वाजवा एकदा. सर्व पालकांचं, विद्यार्थ्यांचं अभिनंदन. मुलांनो, या जगात कोणीही परिपूर्ण नाही, प्रत्येकामध्ये काही ना काही कमतरता आहे. पण या सर्वांवर मात करून आपल्यासमोर ठामपणे उभ्या असलेल्या व्यक्ती नेहमी समोर येत असतात. त्यातीलच काही विद्यार्थिनी आपले कलागुण सादर करणार आहेत. सर्वप्रथम येते कुमारी गुंजन साळवी, इयत्ता 7वी. सगळे छान बसा आणि ती ताई काय करते ते बघायचे, मी अगोदर सांगणार नाहीये तुम्हाला.
माईक जवळ घ्या.
बघा, जोरदार टाळ्या वाजवा गुंजनसाठी. अप्रतिम तिने गाणं पियानोवर वाजवलेलं आहे.
नाव आहे नारी. ती आहे सॉरी, जिच्या उदरातून जन्म घेते दुनिया सारी, जिच्या उदरातून जन्म घेते दुनिया सारी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. ती आहे शेती आणि ती सृजनाची निर्माती, ती आहे शेती आणि सृजनाची निर्माती, तिच्यामुळे तेवतात दिव्यातील वाती, तिच्यामुळे तेवतात दिव्यातील वाती. चहूकडे प्रकाश देऊनी जगास ती उद्धारी, चहूकडे प्रकाश देऊनी जगास ती उद्धारी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. कांतीबांची सावित्री, भीमरावांची रमाई, कांतीबांची सावित्री, भीमरावांची रमाई, शौर्याचे त्यागाचे प्रतीक झाली ती आमची जिजाई. शौर्याचे त्यागाचे प्रतीक झाली ती आमची जिजाई. रणांगणावर लढते जशी ती देवी झलकारी, रणांगणावर लढते जशी ती देवी झलकारी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. शक्तिपीठ नवदुर्गेचे ती भक्तीचे ऊर्जास्थान, शक्तिपीठ नवदुर्गेचे ती भक्तीचे ऊर्जास्थान, त्याच्यामुळे मिळते आम्हा जगण्याचे आत्मभान, तिच्यामुळे मिळते आम्हा जगण्याचे आत्मभान. ती विठूची रखुमाई, ती आषाढीची वारी, ती विठूची रखुमाई, ती आषाढीची वारी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. नारीमुळे माणसांची आहे जगभर कीर्ती, नारीमुळे आहे माणसांची जगभर कीर्ती, तिच्या जन्मभर असते त्यागाची जिवंत मूर्ती, ती जन्मभर असते त्यागाची जिवंत मूर्ती. घडवत गेली पिढ्या स्वतः झिजली दारी, घडवत गेली पिढ्या स्वतः झिजली दारी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. धन्यवाद.
शिवानीसाठी जोरदार टाळ्या वाजवा. बघा, नारी शक्तीचं महत्व तिने तिच्या
जहाँ पाँव में पायल, हाथ में कंगन, हो माथे पे बिंदिया।
बरोबर सुद्धा इतर क्षेत्रात पण अग्रेसर आहेत आणि या मुलांकडून तुम्ही बाकीच्या मुलांनी शिकलं पाहिजे की आपण सुद्धा सगळ्या क्षेत्रामध्ये, केवळ अभ्यास नको तर इतर क्षेत्रामध्ये सुद्धा आपण काय केलं पाहिजे, परिपूर्ण असलं पाहिजे. आपले जे काही छंद असतील ते सुद्धा आपण काय केले पाहिजे, जोपासले पाहिजे. हां, तर सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा.
प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ मानसी म्हात्रे मॅडम यांना मी विनंती करते, त्यांनी गुंजनला पुष्पगुच्छ द्यायचे. जोरदार टाळ्या वाजवा. टाळ्यांची कंजूशी करायची नाहीये. यानंतर माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री उदय जोगळेकर सर यांना मी विनंती करते की त्यांनी शिवानी शिवगणचा बक्षीस द्यायचे. यानंतर जोगळेकर सर कुमारी शिवानी शिवगण हिला बक्षीस देते. जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत या मुलांसाठी. आणि आपण सुद्धा शिकायचंय की केवळ पुस्तकी अभ्यास न करता तो अभ्यास पण महत्वाचा आहे.